बॉलिवूडचा प्रसिद्ध अभिनेता आपल्या घरी श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या पावन पादुका घेऊन आला. हा क्षण संपूर्ण स्वामी भक्तांसाठी अत्यंत प्रेरणादायी आहे. पहा ही अद्भुत भक्तिमय गोष्ट आणि जाणून घ्या या अभिनेत्याच्या आयुष्यातील हा भक्तीचा प्रवास आणि कोण आहे हा अभिनेता. मित्रांनो, तत्पूर्वी आपल्याला एक विनंती आहे की आपण माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओच्या कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ एकदा जरूर लिहा. आता एका बॉलिवूड अभिनेत्याने स्वामी समर्थांच्या पादुका घरी आणत त्यांची पूजा केली. याबाबत त्याने सोशल मीडियावर पोस्ट शेअर केली आहे. श्री स्वामी समर्थांचे अनेक सेलिब्रिटीही भक्त आहेत. कलाकारांनी त्यांनी अनुभवलेल्या स्वामी कृपेचे अनुभवही सांगितले आहेत. अनेक मराठी सेलिब्रिटी मोठ्या भक्तिभावाने स्वामींची पूजा करतात. तर आता एका बॉलिवूड अभिनेत्याने स्वामी समर्थांच्या पादुका घरी आणत त्यांची पूजा केली. याबाबत त्याने सोशल मीडियावर पोस्ट शेअर केली आहे. अभिनेता श्याम मशाळकरने त्याच्या घरी श्री स्वामी समर्थांच्या पादुका आणल्या. त्याची भक्तिभावाने त्याने पूजा केली. याचे फोटो त्याने शेअर केले आहेत. आमच्या घरी काल तिन्ही सांजेच्या वेळी श्री स्वामी समर्थ चिन्मय पादुका गुरुमंदिर अक्कलकोट यांचे पूजन झाल्याने प्रसन्न वाटले. स्वामींची कृपा असं कॅप्शन त्याने या पोस्टला दिलं आहे. या पूजेत त्याच्या कुटुंबियांनी भाग घेतला होता. श्यामच्या पोस्टवर अनेकांनी कमेंटही केले आहेत. दरम्यान श्याम सोशल मीडियावर प्रचंड सक्रिय असतो. त्याने अजब प्रेम की गजब कहाणी, जब we met, Bachna A Haseeno, Housefull चार, पानिपत, किडनॅप यासारख्या सिनेमामध्ये काम केलं आहे. श्याम काही टी व्ही मालिकामध्येही दिसला. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.